आली नवरात्र. आप तुम्हाला हे माहिती आहे का, आपण जे साड्यांचे कलर जे घालून देवीची पूजा जे करतो घटस्थापनेत, तर ते कलर त्यामागचं कारण हे आहे की ते जे कलर जे आहेत तर ते देवीची वेगवेगळी रूपं आहेत आणि त्यामागं भरपूर म्हणजे असे खूप मोठं असं महत्त्व आहे. तर चला आज नवरात्रीची एकदाची म्हणजे गोधड्या आपटायला सुरुवात केली आणि यांच्या मदतीनं. आता हे कुणाला शक्य नसतं, कुणी जरी अस असलं तरी हे असलं काम म्हणजे एवढं करू शकत नाही, कारण दोघांनी तिघांच्या मदतीशिवाय हे काम होणं म्हणजे खूप कठीण असतं. आता आम्हाला तर एवढा मोठा ढीग सगळा धुवून आपटायचा आहे बघा. आता मी एक तास झालं निरम्यात कपडे भिजायला घातली होती आणि थोडंसं आज जरा उन्हाने चांगलं असं दर्शन दिलं होतं, त्यामुळं म्हणलं चला आज काढूया, कारण आता दोनच दिवस राहिलेत घटस्थापनेला आणि स्वच्छता केल्याशिवाय म्हणजे नाही का, म्हणजे ज्याशिवाय म्हणजे ज्यावेळी आपण किती जरी घरातली स्वच्छता सगळी जरी केली तरी आपण सगळं नाही का स्व आपली कपडे जे आहेत जी अंथरूण पांघरूण किंवा घरातली काही बाकीची कपडे जी स्वच्छ धुतल्याशिवाय सगळी साफसफाई अशी पूर्ण झाल्याशिवाय वाटत नाही. मला तर तसं वाटतच नाही. त्यामुळं माझ्या म्हणजे मनात तर सारखी रुखरुख चालली होती की कधी म्हणजे एकदाचे कपडे धुवून काढते आणि म्हणजे म्हणजे माझं काम असं म्हणजे पूर्ण होईल आणि मला सुद्धा मनाला समाधान मिळेल. आता कपडे सगळे भिजत घातली होती, एक तास झाले होतं. आता परत चालूच होतं सगळं काम. तेवढ्यात ताईंनी चहा प्यायला हाक मारली. ताई बोलल्या की आता पोरांनो तुम्ही पण बराच आता कंटाळा आहे. तर म्हणलं अजून कंटाळा अजून यायचा आहे ताई, कारण अजून आपटायचं अजून बाकी आहे. आता तर फक्त भिजवून ठेवलंय सगळं निर्म्यात. तर ताईंनी चहा के चहा केला होता, तो चहा घेतला आणि परत आम्ही दोघांनी सुरुवात केली. आणि एवढंच आता सगळं आपटायचं म्हणलं ना तर सगळ्यांनाच माहिती आहे किती म्हणजे त्रासदायक असतं एवढे मोठं जड वस्तू पाण्यात जर भिजली ना तर खरंच. आणि त्यात आपण म्हणतो ह्या फक्त रजई आहेत ना, त्या फक्त आहेत अशा आहेत फक्त आपल्याला अंगावर घ्यायला खूप अशा हलक्या आणि मऊ, आणि धुवायचं जर म्हणलं ना तर पाण्या पाणी जर धरलं ना तर इतकं म्हणजे डेंजरस काम असतं, हे तर सगळ्यांना आपल्याला माहितीच आहे. म्हणून म्हणते सगळ्यांनी आपापल्या बायकांना, कुणी आयांना, बहिणींना सगळ्यांना म्हणजे मदत करा हे कपडे धुण्यात, कारण म्हणजे हे असे कपडे जर धुवायचं म्हणलं तर एकट्याचं काम नसतं, खूप अवघड काम असतं. कारण सगळ्यांनीच थोडी थोडी मदत जर केली ना तर कामं आवरतात आणि अशी कामं गड्यांशिवाय होऊ शकत नाही. तर त्यामुळं अशी कामं करताना सगळ्यांनीच मदत केली पाहिजे. आता यांनी आमच्या आज बाकी काही नाही पण गोधड्या धुयला मात्र मदत नक्कीच असते, कारण हे कोणाशिवाय कामं होऊ शकत नाही यांच्याशिवाय. आणि सगळे एवढं आपटून आता झाले, पण आता घडीत असं होतंय ऊन पडतंय आणि परत सावलीसुद्धा पडती, त्यामुळं असं होतंय की मनाला एक चिंता लागून राहिली, एवढं सगळं कष्ट केलेलं हे होऊ नये, वाया जाऊ नये. वाया म्हणजे काय नाही, फक्त वास फक्त येतो नाही का आपण घरात जवळली कपडे ठेवली तर. आता काय करतोय, आता नवऱ्याने तर आज <laughs> मदत केली पण सूर्याने पण मदत करावी असं सूर्याला मनातून एवढी विनवणी माझी चालली, कारण सगळे मला म्हणत होते थांब एवढं काय ऊन नाही, पण म्हणलं थांबणार कधी, आता दोन दिवसात तर घटस्थापना होणार आहे, त्यामुळं मी आता कुणाचंच ऐकलं नाही आणि सगळे कपडे भिजवून मात्र ठेवली. आणि घरात म्हणजे काय नाही, एक फक्त धुतलेल्या फक्त चार दोन चादरा ठेवल्यात तेवढ्या आणि एक श शॉली वगैरे असतील, नाही तर मी सगळं इकडं धुईला आणलंय, भिजत घातलंय. आता मला भीती वाटायला लागली सगळ्यांचा ओरडा खावा खावा लागायचा, कारण संध्याकाळी म्हणजे अंगावर घ्यायला सुद्धा काय नाही, पण स्वच्छता पण झालीच पाहिजे. आणि आपण ज्यावेळेस ज्यावेळेस घटस्थापना करतो त्यावेळेस सगळं त्या निमित्ताने सगळं आपलंसुद्धा घर स्वच्छ होतं आणि म्हणजे सगळंच म्हणजे आनंद एक घरात वातावरण एक आनंदाचं म्हणजे असं निर्माण होतं सगळं. म्हणजे आपण कसं म्हणतो घर जर स्वच्छ असेल तर सगळ्यांची मनंसुद्धा स्वच्छ होतात. तर चला आता एवढं धुवून आपटून आता हे तर एवढं आमचं कंटाळून जाणार आहेत, कारण मी तर आपटू धुवू लागते, पण वर पायऱ्या जिना चढून तर त्यांनाच जावं लागतंय, कारण त्यांनी काय मला वर जाऊ दिलं नाही. आता मी सासूबाईंची गोधडी एवढी आपटली <laughs> जोर जोरात, ते मला बोलत होते वरूनच कशाला आपटती एकटी म्हणून, पोटात दुखून घेशील, मी आलोच म्हणून. तर नाही म्हणलं, सासूबाई तसं समजून जोर जोरात आपटते, एवढं हसलो. शेवटचा गोडसा म्हणजे धुतलेलं सुद्धा आनंद गोड झाला. तर कारण आत्यांची गोधडीच एवढी हलकी होती की त्यामुळे मी एकटीने आपटून घेतली तिला, कारण त्यांनी ती मशीनवर शिवलेली आहे आणि त्यांना एवढं आता काय जड उचलत नाही, त्यामुळे त्यांनी छोटी छोटे त्यांच्या गोधड्या आहेत, त्यामुळे एवढ्या भारी मला वाटलं वाटलं की अशाच गोधड्या सगळ्यांच्या असावं होतं. आणि काय पण म्हणजे रागा जरी असल्या तरी रागांचा सुद्धा काय होतं, धुताने खूप त्रासदायकच होतं, हे सगळ्यांनाच माहिती आहे. चला आता सूर्याने फक्त तेवढं हे करावं, कारण झाकळून पूर्ण बसले. आत्ताशी तर कुठं कपडे सगळे धुवून झालेत, आता पूर्ण आमचे साडेतीन तास गेले एवढे सगळं कपडे धुयला, एवढे सगळ्यांचे भरपूर हातरून पांघरून होते. आणि आता कसं झाले, पहिले कसे एका गोधडीत सगळे झोपायचे मुलं बिलं, आपण आता काय नाही, आता त्यांना सुद्धा सगळं सेपरेट लागतंय हातरून पांघरून. आणि थंडीत तर बघा आता हे सगळंच निघल्या जातं.
डबल डबल घे, कारण का डबल घ्यायचं कारण म्हणजे गावाकडं आमच्या इकडं थंडीच एवढी असते की तेवढं घेऊन सुद्धा म्हणजे एवढी थंडी वाजते ना, भरपूर थंडी असते, त्यामुळे एवढं अंथरूण पांघरून होतं. बघा आता सगळं झालं. आता ताई पण आल्या होत्या, ताई बोलल्या तुझं झालं सगळं, तर म्हणलं हो. आता तिथंच हातपाय तोंड आता पूर्ण तर भिजले होते सगळे, आता जाऊन आता आंघोळ करायची आणि नंतर मग आता जेवणही करायचं. आता नंदुबाई पण आल्या होत्या, पण आता तो ब्लॉग मला काहीच शूट करता आला नाही. तर बघा आता सगळं व्यवस्थित सगळं वाळत घातलंय आणि आता पूर्ण आता मला तर वाटत नाही कारण आज वाळेल म्हणून, कारण पावसाची तर शक्यता दिसते, कारण गरम पण एवढा भरपूर व्हायला लागले आणि एवढं सगळं करूनसुद्धा म्हणजे आपलं जे कष्ट आहे ते वाया जाऊ नये एवढंच फक्त वाटतंय, कारण हे कष्ट म्हणजे खूप त्रासदायक आहे. आणि आता बघा ढग पूर्ण असे सगळं काळं झालेलं आहे, कुठं ढगाट पण निघलेलं आहे आणि त्यामुळं आता सगळ्यांची तर माझ्यावर हळूहळू ओरडाओरड तर सुरूच झालेली. तर बघा आता आमचं म्हणजे वरून सुद्धा बघा शेती कशी सगळी दिसते, हिरवीगार सगळी शेती, सगळा ऊस हिरवागार दिसतोय आणि सगळ्यांचीच म्हणजे सुरू आहे इकडं आमच्या इकडं पण लगभग कपडे धुण्याची, त्यामुळं कारण आज थोडंसं ऊन पडल्यामुळं सूर्याने दर्शन दिल्यामुळं तरी बघा तीन वाजताच पाऊस सुरू झाला. आत्ताशी कुठलं आमच्या कपड्यातलं पाणी नितळलं होतं तोपर्यंत पाऊस तर सुरू झाला. पावसाने आगमन पण केलं तीन वाजताच आणि बघा सगळं पाणीच पाणी केलं. आता <laughs> अवघड आहे माझं तर.
बघा पावसाने करायची ती गंमत केलीच शेवटी, सगळं एवढं सगळं धुलं. दुपारी दोन वाजता सुद्धा पल सगळं म्हणजे पलटून घेतलं आणि बघा यायचा तो आला शेवटी पाऊस. मग आता काय केलं, तीन वाजताच पाऊस सुरू झाला, म्हणजे चांगला पेंडवालची चळक आली बघा जोरात, पण तेवढं पुरेसं होतं ओलं व्हायला, म्हणजे बरंच पाणी नितळ होतं आणि हडाकल्या पण होत्या चांगल्या. मग परत बघा आता ह्या आयडिया लढावली, शक्कल लढावली इथंच का म्हणजे हे होतं स्लॅबचं खटाडे तर तिथं आणि इथं अशा गोधड्या त्याच्यात घातल्या आणि पूर्ण असं बांधून घेतलं तळवट टाकून. आता म्हणलं परत खाली ने आणि परत वरण, तो काय कोटाना नको व्हायला म्हणून बघा आता असं करून घेतलंय सगळं. आता उद्या परत हे करायचं. चांगलं झालं की माझ्या ह्यानं झालं, वाईट झालं की तुझ्या ह्यानं झालं, हे सगळ्यांचंच असतं चालू. आता आमच्यात पण तेच झालंय. आता सगळे बोलता धुतानी सगळ्यांनी दिलं, धुवून निघतंय चला. आणि आता सगळ्यांचं असं झालंय हे आता मम्मीमुळं हे झालं म्हणून, पण असं चला आता धुवून तरी निघलं, स्वच्छ तरी झालं नाही का. आता आपल्या घरात म्हणजे माता येते बरं, स्वच्छता तर केलीच पाहिजे. आणि म्हणजे स्वच्छताशिवाय म्हणजे मातेला म्हणजे घरात म्हणजे आपण नाही का घट बसवणे म्हणजे चुकीचंच आहे. स्वच्छता काही असो, स्वच्छता ही करावीच लागते सगळ्यांना आणि केली पण पाहिजे. तर बघा आता असं करून ठेवलंय. आता चला आता परत उद्या परत ओपन करायचं आणि परत वाळत घालायचं, एवढंच काम आहे. पण हे तरी काम आजचं तरी पुरं झालं. आता बाकीच्या अजून काही बाकीच्या रूमची साफसफाई राहिली ती आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर चला मग आता उद्या पण अजून बरंच राहिलंय. म्हणजे मेन म्हणजे जिथं घट बसवायचं आहे देवाची रूमच राहिली, आता ती उद्या साफसफाई करायची आणि स्वच्छ करायची. आणि परवा म्हणजे सोमवारीच नाही का लगेचच म्हणजे घटस्थापना होणार. आणि उद्या तर असं आहे, आता आमच्याकडं उद्या बैलपोळा असतो आणि पित्र कॅन्सल झाल्यामुळं आता उद्या पित्र पण आणि बैलपोळा पण दोन्ही सुद्धा एकत्रच. आता चला उद्याचं उद्या. आता आजचं काम तरी पुरं पार पडलं, म्हणजे अर्ध तर राहिलंय पण धुण्यातनं तरी पार पडलं, एवढं मात्र झालंय नक्की. तर चला भेटू पुन्हा उद्याच्या ब्लॉगमध्ये.